तुमचं यश तुमच्या आसपासच आहे. जेव्हा विवेकानंदांनी दिली युवकाला शिकवण. 1892 साल, स्वामी विवेकानंद दक्षिण भारताच्या प्रवासावर होते. त्यांचा हेतू होता भारतातील विविध भागांतील लोकजीवन समजून घेणे, तिथल्या समस्या जाणून घेणे आणि अध्यात्माचा प्रसार करणे. त्यांची वाणी, तेजस्वी व्यक्तिमत्व आणि विचारसंपन्नता ऐकून अनेक युवक त्यांच्या भोवती गोळा होत. त्यांचं प्रत्येक भाषण मनाला भिडणारं असे. एक दिवस ते तमिळनाडूतील एका छोट्याशा गावात पोहोचले. तिथे त्यांचं व्याख्यान ठरलेलं होतं. गावातील एक युवक, नाव अर्जुन, हा खूपच हुशार होता. पण त्याला आयुष्यात काय करावं हेच समजत नव्हतं. त्याच्या मनात नेहमीच संभ्रम होता, मी काहीतरी मोठं करावं, पण काय? त्याला वाटायचं, यश हे काहीतरी दूर असतं. मोठ्या शहरात, परदेशात किंवा भाग्यवान लोकांकडेच ते असतं. आपण जसं आहोत, ज्या ठिकाणी आहोत, तिथे काही मोठं घडूच शकत नाही. स्वामी विवेकानंदांचं नाव ऐकल्यावर अर्जुन तिथे पोहोचला. व्याख्यानानंतर त्याने विवेकानंदांना भेटायचं ठरवलं. अर्जुनची विवेकानंदांशी भेट. स्वामीजी, अर्जुनने आदराने वाकून नमस्कार केला, माझा एक प्रश्न आहे. नक्कीच, विचार बाळा, विवेकानंद म्हणाले, डोळ्यांत आत्मविश्वासाचं तेज. मी यशस्वी व्हायचं स्वप्न पाहतोय. मोठं काहीतरी करायचं आहे, पण काही समजत नाही. मला वाटतं माझं गाव लहान आहे, माझ्याकडे संधी नाहीत. यश म्हणजे शहर, पैसे, ओळखी. मला तिथपर्यंत कसं जायचं? विवेकानंद क्षणभर शांत राहिले. मग म्हणाले, मी तुला एक गोष्ट सांगतो, ती नीट ऐक. तीन भावांची कथा. एका गावात तीन भाऊ राहत होते. त्यांना वाटायचं एका पर्वताच्या पलीकडे खूप मोठा खजिना लपलेला आहे. त्यांनी ठरवलं की त्या खजिन्यासाठी निघायचं. पहिला भाऊ खूप उतावळा होता. त्याने नकाशा न पाहता, कोणतीही तयारी न करता निघण्याचा निर्णय घेतला. काही दिवसांतच तो वाट चुकला आणि परत आला. दुसऱ्या भावाने थोडीशी तयारी केली, काही लोकांची मदत घेतली, पण मध्येच त्याच्या मनात शंका आली, खजिना खरंच आहे का? आणि तोही परत फिरला. तिसरा भाऊ मात्र वेगळा होता. त्याने घराजवळच्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास केला. झाड, माती, वारा, पशु, पक्षी. त्याने विचार केला, जर खजिना इतकाच अमूल्य आहे, तर त्याच्यापर्यंत पोहोचायचं ज्ञानही अमूल्य असलं पाहिजे. त्याने स्थानिक लोकांकडून मार्ग शोधले, अभ्यास केला, अनुभव घेतला आणि एक दिवस तो खजिना शोधण्यात यशस्वी झाला. पण गंमत म्हणजे त्या खजिन्याचं स्थान नेमकं कुठे होतं माहीत आहे का? अर्जुन आश्चर्यचकित झाला. कुठे? ते त्याच्याच गावाच्या उत्तरेला एका झाडाच्या मुळाशी गाडलेलं होतं. म्हणजे त्याचा शोध दूर जायचा नव्हता, तर समजून घेतलं असतं तर तो खजिना जवळच होता. यशाचा खरा मार्ग. बाळा, विवेकानंद म्हणाले, आपण नेहमी यश दूर शोधतो, पण यश आपल्याला तिथेच मिळतं जिथे आपण आहोत. फक्त त्यासाठी योग्य दृष्टी लागते. ज्ञान, मेहनत आणि आत्मविश्वास हाच खरा खजिना आहे. अर्जुन विचारात गढून गेला. विवेकानंद पुढे म्हणाले, तुझं गाव लहान असू शकतं, पण तुझ्या विचारांची सीमा तू स्वतः ठरवतोस. एक बीज जिथे पेरलं जातं तिथेच ते मोठं झाड होऊ शकतं. पण जर ते म्हणाल, मला समुद्राजवळ पेरलं गेलं असतं तर मी नारळाचं झाड झालो असतो, तर ते चुकीचं आहे.
झाड आपल्याला सांगत नाही की कुठे उगम व्हावा, ते फक्त आपल्या जमिनीवर विश्वास ठेवून वर वाढतं. प्रेरणेचा प्रकाश. त्या रात्री अर्जुनने स्वामी विवेकानंदांच्या शिकवणीवर विचार केला. त्याने पहिल्यांदाच आपल्या गावाकडे वेगळ्या नजरेने पाहिलं. त्या गावरान जमिनीत त्याला संधी दिसू लागली, त्याच्या ओळखीच्या लोकांत सामर्थ्य जाणवू लागलं. तो पुढील काही वर्षांत एक प्रेरणादायी शिक्षक बनला. त्याने गावात लायब्ररी सुरू केली, मुलांसाठी अभ्यासवर्ग घेतले. त्याचा प्रभाव इतका वाढला की त्याला जिल्हा परिषदेत आमंत्रित केलं गेलं. पत्रकारांनी त्याची मुलाखत घेतली. एकदा एका पत्रकाराने विचारलं, तुमचं यश कुठून सुरू झालं? अर्जुन हसून म्हणाला, स्वामी विवेकानंदांनी मला एक खजिन्याची गोष्ट सांगितली होती आणि मी माझा खजिना इथेच सापडला. शेवटचा संदेश. स्वामी विवेकानंदांच्या शिकवणीतून आपण हे शिकतो, यश कुठेतरी लांब नसतं, ते आपल्या आत असतं. आपल्या आजूबाजूच्या संधी, आपलं विचारशक्ती आणि कठोर परिश्रम यांतूनच ते साकार होतं. आपण जिथे आहोत, जसे आहोत, तसंच सुरुवात करून जग बदलू शकतो. मूल्य बोध. यशासाठी दूर जाण्याची गरज नाही. स्वतःवर विश्वास ठेवून आपल्या आजूबाजूच्या गोष्टी समजून घेतल्यात तर यश आपल्यापर्यंत येतं.